मित्रांनो, काही दिवसातच नाताळच्या सुट्ट्या सुरू होतील. नाताळ म्हणजे christmas. जसं आपल्या हिंदू धर्मात दिवाळी हा मोठा सण, तसा ख्रिश्चनांमध्ये christmas किंवा नाताळ हा एक त्यांचा मोठा सण. आणि सण कुठलाही असो, त्यात आपण आनंदच व्यक्त करतो. आणि म्हणून मी आणि स्वरांगनी ठरवलं की एक छोटीशी party करावी आणि यासाठी आम्ही जागा ठरवली लॉ कॉलेज रोड स्थित पेस्ट्री कॉर्नर. या पेस्ट्री कॉर्नरला मित्रांनो मी लहान असताना गेलो होतो, त्याच्यानंतर तिथे कधी जाण्याचा योग नाही आला. तर ठरवलं चला स्वरांगला घेऊन तिथे काय काय मिळतं हे परत बघून घेऊया, कारण का मला तर अजून आठवत नाही की तिथे आता काय काय मिळतं ते. तर चला आमच्यासोबत आणि बघूया की तिथे christmas रिलेटेड काय सेलिब्रेशन्स आहेत किंवा काय रेसिपीज आहेत, काय फूड प्रोडक्ट्स आहेत, कशा Pastries आहेत, Cakes आहेत आणि अजून काय काय फूड आयटम्स आहेत. तर चला आमच्याबरोबर ही ट्रिप एन्जॉय करण्यासाठी पेस्ट्री कॉर्नरला. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, पेस्ट्री कॉर्नर इथे आपण पोचलेलो आहोत आणि इथे आस्वाद घेतोय आपण त्यांचा निरनिराळ्या ब्रेड rolls चा. हा आहे व्हेज चीज रोल. यावर टाकलेलं दिसतंय ग्रेटेड चीज आणि मेयोनीज. चला याच्यावर सॉसने अभिषेक करून याची सुरुवात करूया. पहिल्या घासाचा मान स्वरांगचा. आम्ही दोघांनी मिळून एक एकच ब्रेड रोल घ्यायचं ठरवलं आहे, म्हणजे आम्हाला जास्त व्हरायटी खाता येईल यामुळे. ओके मित्रांनो, याची चव ना मला याच्यात बटाट्याची चव जास्त लागली, किंबहुना आपण वड्याची जी बटाट्याची भाजी असते ना, हुबेहूब त्या भाजीची मला चव लागली. याच्यात जरा बघूया आपण याच्यात काय काय आहे नेमकं.
याच्यात मित्रांनो मला जास्त करून ती बटाट्याची भाजीच दिसतीये, बाकी तसं वेगळं काही दिसत नाही आहे. स्वरांगला तर आवडलेला दिसतोय हा व्हेज चीज रोल. मला तर हा वडापाव खाल्ल्यासारखाच थोडा फील येतोय, वडापाव विथ सॉस. मित्रांनो, पुढची जी डिश आम्ही मागवली किंवा पुढचा ब्रेड रोल जो आम्ही मागवला तो होता पनीर सबमरीन रोल, थोडक्यात पनीर रोल. याची चव म्हणजे पनीर मिक्स्ड विथ थोडेफार सॉसेस अशी मला वाटली आणि थोडासा कांदा ग्रेटेड ह्याच्यात होता आणि वरनं चीज आणि मेयोनीज असं लावलेलं होतं. एकूणच जास्त तिखट नव्हतं म्हणून स्वरांगही छान खाऊ शकत होता, पण माझ्या हिशोबाने हे थोडं प्लेन वाटत होतं. याच्यात किंवा याच्याऐवजी मी जर पनीर टिक्का रोल मागवला असता तर तो मी जास्त एन्जॉय केला असता, पण हाही काही वाईट नव्हता. हा रोल आतून हा असा दिसत होता मित्रांनो, किंवा याच्या आतलं हे असं स्टफिंग होतं. पनीर तर होतं याच्यात भरभरून, पण त्याच्या व्यतिरिक्त हा थोडा कांदा आणि बाकीचे मला सॉसेसच दिसत होते. तिसरा आणि शेवटचा रोल जो आम्ही मागवला तो होता कॉर्न चीज रोल. या रोलमध्ये मित्रांनो मेनली अमेरिकन कॉर्न, कॅप्सिकम म्हणजे आपली ढोबळी मिरची आणि कांदा होता आणि हे सगळं मिश्रण मिक्स केलं गेलं होतं भरपूर मेयोनीजमध्ये आणि वरनं टाकलं होतं ग्रेटेड चीज आणि परत मेयोनीज. परत ही डिश मला वाटतं लहान मुलांसाठी किंवा ज्यांना कॉर्न आवडतं आणि चीज आवडतं त्यांच्यासाठी ही असावी. मला ही विशेष नाही आवडली, वाईट नव्हती, पण मला याच्यात थोडा स्पाईस, थोडा तिखटपणा मी मिस केला. एवढे rolls खाल्ल्यानंतर आम्ही आमचं लक्ष केंद्रित केलं इथल्या पेस्ट्री किंवा Cakes कडे. तुम्ही बघताय तसं इथे भरपूर eggless आणि विथ एग व्हरायटी होती. आम्ही ऑर्डर केलं एक मिक्स फ्रूट पुडिंग आणि एक पायनॅपल पेस्ट्री. हे दोन्हीही eggless होते मित्रांनो.
पायनॅपल पेस्ट्री एकदम सॉफ्ट, एकदम मॉइस्ट आणि प्रमाणात जेवढी पाहिजे तेवढी गोड होती. प्रमाणापेक्षा जास्त गोड नव्हती. Pastries तर आम्ही दोघांनी छान एन्जॉय केल्या. मिक्स फ्रूट पुडिंग हे नक्की काय आहे हे मला माहीत नव्हतं, हे मी पहिल्यांदाच ट्राय करत होतो. वरतून तर भरपूर क्रीम आणि हे फ्रूट्सचे पीसेस दिसत होते. आत बघूया नक्की काय आहे ते. ओके मित्रांनो, हे आतून केक आणि क्रीम असं मिक्स्ड पुडिंग दिसतंय. चवीला पण खूप छान आहे मित्रांनो. छान गार, सॉफ्ट आणि गोड असं मजेशीर एकदम फ्रेश कॉम्बिनेशन. आहा, भरपूर खाल्लं मित्रांनो, छान पोट भरलं. काहीतरी वेगळा अनुभव होता हा. क्षणभर मित्रांनो मी पण स्वरांगबरोबर लहान झालो होतो. इथले rolls, इथले Pastries खाऊन अगदी कॉलेजचे दिवस आठवले. पुढच्या खेपेला इथे पार्थला पण आणायचा प्लॅन आहे. स्वातीला हे कितपत आवडेल मला माहीत नाही, पण ते आणल्याशिवाय कळणार नाही, म्हणून एकदा तर नक्की ट्रिप होईल. तुम्हाला हा पेस्ट्री कॉर्नरचा अनुभव कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला याच्यासारखे अजून काही व्हिडिओज पाहिजे असतील तर मला तेही खाली कमेंट करून सुचवा, म्हणजे असे पण व्हिडिओज मला तुमच्यासाठी आणता येतील. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार.